नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. सत्तावीस वर्षाच्या प्रदीर्घ आणि प्रेरणादायी कारकिर्दीनंतर भारतीय वंशाच्या प्रसिद्ध अंतराळवीर कॅप्टन Sunita Williams यांनी अंतराळवीर म्हणून निवृत्ती जाहीर केली आहे. अंतराळात तब्बल सहाशे आठ दिवस राहण्याचा विक्रम करणाऱ्या सुनीतांनी एका मुलाखतीत त्यांच्या अंतराळ प्रवासातील अत्यंत कठीण अनुभवांवर मोकळेपणाने भाष्य केलं. बोईंग स्टारलाइनरमधील तांत्रिक बिघाडामुळे अपेक्षित काही दिवसांऐवजी तब्बल नऊ महिने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अडकून पडल्याचा तो काळ मानसिकदृष्ट्या खूप आव्हानात्मक होता, असं त्यांनी सांगितलं. या काळात शारीरिक सुरक्षितता असूनही घरी परतण्याबाबतची सुनिश्चितता सर्वात कठीण होती. दीर्घकाळ गुरुत्वाकर्षण नसल्यामुळे पृथ्वीवर परतल्यानंतर बसणं, झोपणं आणि चालणंसुद्धा पुन्हा शिकावं लागल्याचा अनुभव त्यांनी शेअर केला. मी चालणंच विसरले होते, असं त्या स्पष्टपणे म्हणाल्या. या मुलाखतीत त्यांनी दोन हजार तीनमधील कोलंबिया अंतराळयान दुर्घटनेनंतर Kalpana Chawla यांच्या कुटुंबासोबत घालवलेल्या काळाबद्दलही भावनिक आठवणी सांगितल्या. Kalpana Chawla यांच्या आईसोबत घातलेले क्षण आणि त्यांच्या आठवणींना उजाळा देणं आपल्यासाठी समाधानकारक होतं, असं Sunita Williams म्हणाल्या. नासा Kalpana चावलांचा वारसा कायम जपेल अशी ग्वाही त्यांनी कुटुंबाला दिली होती. नासातील कामगिरी व्यतिरिक्त Sunita Williams स्वतःला नौदलाची हेलिकॉप्टर पायलट, प्राणीप्रेमी आणि संवेदनशील व्यक्ती मानतात. त्यांच्या शरीरावरील टॅटू त्यांच्या दिवंगत जॅक रसेल टेरियर कुत्र्याच्या स्मरणार्थ असून प्राणी खरे मित्र आणि पवित्र असतात, माणसांनी त्यांच्याकडून खूप काही शिकायला हवं, असं मतही त्यांनी व्यक्त केलं.